पुण्यामधील मध्यवर्ती ठिकाणावरून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, तो म्हणजे सिटी पोस्ट जो ऑफिस आहे पुण्यातील, शंभर वर्ष जुनं आपण असं म्हणू शकतो, खूप जुनं असं हे सिटी पोस्ट ऑफिस आहे आणि त्याच परिसरामध्ये पेविंग ब्लॉक खचल्यामुळे एक जो ट्रक आहे तो दहा फुटापर्यंत आतमध्ये गेलेला आपण पाहू शकतो. या ठिकाणी बग्यांची देखील गर्दी झालेली आहे आणि काही वेळापूर्वीच ही जी घटना घडली आहे त्याच्यामुळे एकदम पॅनिक अशी सिच्युएशन या ठिकाणी क्रिएट झालेली आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आपल्यासोबत काही अधिकारी आहेत. नेमका काय प्रकार घडला आहे?
आम्हाला चार वाजून चौदा मिनिटांनी कॉल आला की सिटी पुणे शहर डा प्रधान डाकघर कंपाऊंडमध्ये ट्रक खचला आहे. तर मग आम्ही कसबा अग्निशामक केंद्रातील फायर गाडी व मध्यवर्ती अग्निशामक केंद्र इथून एक फायर गाडी आम्ही सोडली. वीस जवान आम्ही इथे आलो. आम्ही आल्यावर बघितल्यावर की कोणी अडकलं आहे का काय, तर कोणी नाही. मेन ड्रायव्हर आणि एक कामगार होता, तो बाहेर निघाला पळून आणि दोन टू व्हीलर आणि एक हा ट्रक खाली गेलेला आहे. हा ट्रक ह्या इथं महिला स्वच्छ करण्यासाठी आला होता.
साधारण आपण पाहिलं तर अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. तर आपण पाहतो की याचं कारण नेमकं काही समोर आलेलं आहे का?
कारण काही समोर आलेलं नाही, कारण का इथे सगळं फ्लोअर ब्लॉक लावून प्लेन होतं, त्यामुळे कारण काही समजू शकलेलं नाही अजून.
जवळून जे काही आहे ती मेट्रोची लाईन देखील जाते, त्यामुळे हा प्रकार घडला असं काही शंका उपस्थित होतीये का?
नाही, मॅट्रोची काय लाईन आम्हाला तरी काय कल्पना नाही आहे कुठून गेलेली काय, त्यामुळे ती काय आम्ही सांगू शकत नाही.
नक्कीच सर, तुम्ही जर पाहिलं प्रेक्षकांनो तर हा जो ट्रक आहे साधारण दहा फुटापर्यंत हा खाली गेलेला आहे. नक्कीच पेविंग ब्लॉक खचल्यामुळे हा ट्रक खाली गेल्याचं समजतंय, परंतु काही वेळापूर्वीच C C T V footage देखील या घटनेच्या समोर आलेले आहेत. आपण पाहू शकतो की ही जी घटना आहे तर अक्षरशः एवढा भला मोठा ट्रक असा खड्ड्यामध्ये जाणं, पेविंग ब्लॉक खचल्यामुळे खड्ड्यामध्ये जाणं हे नक्कीच आश्चर्यकारक असं ठरलेलं आहे. आपण पाहतो की हा जो मध्यवर्ती भाग आहे या ठिकाणी पॅनिक सिच्युएशन देखील क्रिएट झालेली आहे. बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या ठिकाणी होत आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे आणि या ठिकाणी आता कोणीही येऊ नये यासाठी या ठिकाणचा जो जे गेट आहे ते देखील सध्या बंद करण्यात आलेलं आहे. याच घटनेची पुढील अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू. तुर्तास धन्यवाद.